सह्याद्रीच्या कुशीत असलेल्या बारा मावळापैकी एक मावळ म्हणजे कोरबारस मावळ, जे वसलेलं आहे मुळशी नदीच्या खोऱ्यात. या मावळात तैलबैला, घनगड, सुधागड आणि कोरीगड सारखे किल्ले असून आज आपण सवाष्णी घाट माथ्यावर उभा असलेल्या कोरीगड किल्ल्याची भटकंती करणार आहोत.
नमस्कार मंडळी, मी आदित्य पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आता आम्ही पेठ शहापूर गावात कोरीगड किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो आहे. या ठिकाणी काही हॉटेल्स आणि पार्किंगसाठी पुरेशी जागा उपलब्ध असून आज माझ्यासोबत माझा मित्र ओमकार, आम्ही दोघेजण आज कोरीगड किल्ल्याची भटकंती करणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेल्या बारा मावळापैकी एक मावळ म्हणजे कोरबारस मावळ, जे वसलेलं आहे मुळशी नदीच्या खोऱ्यात. या मावळात तैलबैला, घनगड, सुधागड आणि कोरीगड यासारखे किल्ले आपल्याला पाहायला मिळतात. तर अशाच सवाष्णी घाटमाथ्यावर उभा असलेल्या कोरीगडाची भटकंती आपण आज या मराठी ब्लॉगमध्ये करणार आहोत. तर चला जाणून घेऊयात या किल्ल्याचा इतिहास आणि या किल्ल्याबद्दलची माहिती आजच्या या ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये. कोरीगड किल्ला पुणे शहरापासून साधारणतः नव्वद किलोमीटर अंतरावर आणि लोणावळ्यापासून वीस किलोमीटर अंतरावर आहे. कोरीगडला येण्यासाठी तीन मार्ग असून एक म्हणजे लोणावळा मार्गे, दुसरा म्हणजे ताम्हिणी घाटातून आणि तिसरा म्हणजे आपण पवना धरण मार्गे कोरीगडला येऊ शकतो. कोरीगडावर जाण्यासाठी दोन वाटा आहेत, एक पेठ शहापूर मार्गे आणि दुसरी म्हणजे आंबवणे गावातून. गडावर जाण्यासाठी वाट पेठ शहापूर मार्गे अगदी सोपी आणि आंबवणे गावातून थोडीशी अवघड आहे. तर चला आपण आता या रस्त्याने समोर जाऊया.
कोरीगड किल्ल्याची भटकंती करत असताना मध्यवर्ती भागामध्ये घनदाट जंगलामध्ये आम्हाला एका अखंड दगडावरती प्राचीनकालीन कोरलेली गणपती बाप्पांची मूर्ती आणि मारुतीरायाची मूर्ती या ठिकाणी पाहायला मिळाली आहे. आणि त्या अखंड दगडावरती महादेवाचं शिवलिंगसुद्धा कोरलेलं आहे. तर ते मी आता तुम्हाला दाखवतो. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हे मारुतीरायांची मूर्ती आहे, किती सुंदर कोरलेली आहे बघा. आणि या ठिकाणी आहे गणपती बाप्पांची मूर्ती. ही तुम्ही कधी बघितली का कोरीगडला आल्यानंतर? जर तुम्ही कोरीगडचा ट्रेक करणार असाल तर शंभर टक्के तुम्ही ही मूर्ती बघायलाच पाहिजे. आणि थोडंसं असं याच दगडामध्ये समोर थोडं आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी महादेवाची पिंडसुद्धा या ठिकाणी पाहायला मिळते. सोळाशे सत्तेचाळीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले लोहगड, विसापूर, तुंग, तिकोना या गडांसोबत कोरीगड किल्लासुद्धा जिंकून स्वराज्यामध्ये दाखल केला होता. त्यानंतर मुघलांनी या किल्ल्यावरती काही काळ वर्चस्व गाजवले, परंतु इसवी सन सतराशे मध्ये पंत सचिवांनी कोरीगड किल्ला पुन्हा जिंकून घेतलेला. पेठ शहापूर गावातून सरळ जाणारी पायवाट पकडून घनदाट जंगलातून ट्रेक करून आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी इतिहासकालीन अखंड दगडामध्ये कोरलेली गुहा पाहायला मिळते. आणि या गुहेमध्ये जाण्यासाठी आपल्याला कोरीव पायऱ्या या ठिकाणी आहेत, त्या आपण या ठिकाणी पाहू शकता. तर चला आता आपण आतमध्ये जाऊयात. गुहेच्या बाजूलाच आपल्याला इतिहासकालीन प्राचीन गणपती बाप्पांचं गणेश मंदिर सुद्धा पाहायला मिळतं. तर आता आपण गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन पुढील गड भ्रमंतीला सुरुवात करूयात. तर चला आता आपण दर्शन घेऊयात पहिलं गणपतीचं.
गणपती बाप्पाच्या मंदिरापासून थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला उजव्या साईडला या ठिकाणी एक अजून गुहा पाहायला मिळते, तर ती आता मी तुम्हाला दाखवतो. ही ती गुहा आहे. या ठिकाणी पाणी साचलेलं आहे, बघू शकता तुम्ही, आतमध्ये खूप शेवाळ झालंय. वातावरण जर स्वच्छ असेल तर कोरीगडावरून आपल्याला किल्ले तुंग, तिकोना, मोरगिरी, घनगड असे किल्ले नजरेस पडतात. तर या किल्ल्याला कोरीगड असं नाव का पडलं, तर हा किल्ला ज्या प्रांतामध्ये येतो त्याला कोर बारस मावळा असं म्हणतात आणि या मावळात कोरी नावाच्या कोळी समाजाचे वर्चस्व होते, म्हणून या किल्ल्याला कोरीगड असं नाव पडलं. आणि किल्ल्यावरील जी गडदेवता आहे कोराई माता, या कोराई मातेच्या नावामुळे सुद्धा या गडाला कोराईगड असं सुद्धा म्हणतात. घनदाट जंगलातून तब्बल एक तास ट्रेक केल्यानंतर आता आम्ही येऊन पोहोचलो आहे कोरीगड किल्ल्याच्या पहिल्या प्रवेशद्वाराजवळ, ज्याचं नाव आहे गणेश दरवाजा. तर चला आता आपण दरवाजातून आतमध्ये जाऊया. गणेश दरवाजातून थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला ही छोटीशी गुहा पाहायला मिळते. कदाचित ही पहारेकऱ्यांसाठी देवडी बनवलेली असेल इतिहास काळामध्ये. गणेश दरवाजातून थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला या पठारावरती शंकर महादेवाचं मंदिर पाहायला मिळतंय आणि मंदिरासमोरच आपल्याला काही इतिहासकालीन तोफा सुद्धा बघायला मिळतात. तर आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात आणि या तोफा तुम्ही बघू शकता सध्या खूप चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला बघायला मिळतात.
तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता या ठिकाणी हे गडावरील सर्वात मोठं पाण्याचं तळं. सध्या या तळ्यामध्ये पाण्याचा साठा जरा कमी झाला आहे, उन्हाळा खूप जास्त वाढला आहे त्यामुळे. आता मी येऊन पोहोचलो आहे कोरीगड किल्ल्यावरील झेंडा बुरुजावर. तर झेंडा बुरुजावरून सह्याद्रीमधल्या निसर्गाचा नजारा इतका अप्रतिम दिसतोय आणि इतका अवर्णनीय आहे. तर चला तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता या ठिकाणी. आणि हा माझा मित्र ओमकार सह्याद्रीमध्ये माझ्यासोबत पहिल्यांदा आलाय आणि तो सह्याद्रीमध्ये येऊन इतका आनंदी झालाय आणि तो या निसर्गाचा आनंद घेतोय. तुम्ही बघू शकता त्याच्या चेहऱ्यावरची स्माईल.
खूप छान आहे.
कसं वाटलं तुला ओमकार?
महाराष्ट्रात प्रत्येक गड छान आहेत. उन्हाळ्यात जावा, हिवाळ्यात जावा, पावसाळ्यात जावा, खूप छान.
गुड. झेंडा बुरुजावरून मी कोराई माताच्या मंदिराकडे निघालो होतो दर्शनासाठी. तर तटबंदीच्या बाजूलाच या ठिकाणी एक पाण्याचा टाका आहे जे पूर्ण डोंगराखाली कोरलेलं आहे आणि या पाण्याच्या टाक्याला बाजूलाच अजून एक सुद्धा आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर चला. टाका पूर्ण दगडामध्ये कोरलेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती सुद्धा बघायला मिळते. हे पाण्याचं टाकं इतकं खोल आहे आणि सध्या टाक्यामध्ये पाणी दिसत नाहीये, पूर्ण खाली आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे गडावरील कोराई मातेच्या मंदिरामध्ये. तर हे मंदिर शिवकालीन असून मंदिरासमोर आपल्याला एक दीपस्तंभ आणि गणपती बाप्पांची एक मूर्ती पाहायला मिळते आणि मंदिरासमोरच एक तुळशी वृंदावन सुद्धा आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊन कोराई मातेचं दर्शन घेऊयात आणि तुम्हाला मी मंदिर सुद्धा दाखवतो आतमध्ये कसं आहे. तर तर या ठिकाणी आपल्याला एक मूर्ती दिसतीये आणि दोन्ही साईडने हत्तीचे चिन्ह आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मंदिरामध्ये आल्यानंतर एवढी शांतता वाटतीये. कोरीगडावरील जो मोठा तलाव आहे त्या तलावाच्या बाजूलाच इतिहासकालीन राजवाड्याचे अवशेष आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर चला मी तुम्हाला दाखवतो. अकरा मार्च अठराशे अठरा मध्ये एक ब्रिटिश अधिकारी कर्नल प्रातरने या किल्ल्यावरती हल्ला केला आणि तोफांचा मारा करून किल्ल्यावरील दारुगोळ्याचे कोठार उद्ध्वस्त केले. ब्रिटिश आणि मराठा सैनिकांमध्ये सलग तीन दिवस ही लढाई चालू होती. अखेर तीन दिवसांच्या लढाईनंतर चौदा मार्च अठराशे अठरा मध्ये गडावरील दारुगोळा कोठार नष्ट झाल्यामुळे आणि प्राणहानीमुळे मराठ्यांनी शरणागती पत्करली आणि ब्रिटिशांनी हा कोरीगड किल्ला जिंकून घेतला. तर मित्रांनो, ही होती आज कोरीगड किल्ल्याची गड भ्रमंती. कोरीगड किल्ल्याबद्दलचा इतिहास आणि या गडाबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूयात पुढच्या भटकंतीमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय. तर चला मित्रांनो, भेटूयात, बाय बाय.